महापालिकेच्या सेवेतून सत्तावीस अधिकारी कर्मचारी शुक्रवारी सेवानिवृत्त झाले. यात शिक्षण विभागातील शिक्षकांसह सफाई कामगारांची संख्या अधिक असल्यामुळे शिक्षकांची संख्या आणखीनच कमी झाली आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेतून मागील काही महिन्यात मोठ्या प्रमाणावर कर्मचारी निवृत्त होत असून त्यांच्या जागी नवीन भरती होत नसल्यामुळे महापालिकेतील सध्या कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा भार वाढेल. ठाणे महापालिकेचे फेब्रुवारी महिन्यात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये दोन कार्यालयीन अधीक्षक, एक जलनिर्देशक, एक मुख्याध्यापक आणि सात शिक्षकांबरोबरच सहा सफाई कामगार, दोन वाहन चालक, एक माळी, एक बिगारी, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील दोन परिचारिका यांच्यासह इतर कर्मचारी मिळून सत्तावीस जणांचा समावेश आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेत दोन हजार पंधरा ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सतराशेहून अधिक कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाले. नवीन वर्ष सुरू होताच पहिल्यांदाच महिन्यात पंचवीस कर्मचारी अधिकारी हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात त्यात आणखी सत्तावीस जणांची भर पडली आहे. याचाच अर्थ दोन महिन्यात बावन्न अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानं महापालिकेतील मनुष्यबळ कमी झाले. यामध्ये स्थावर मालमत्ता विभागातील कार्यालयीन अधीक्षक महेश आहेर, किशोर कदम, महापौर कार्यालयातील प्रवीण प्रधान आदींचाही समावेश आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार शुक्रवारी ठाणे महापालिका मुख्यालयात उपायुक्त मनीष जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी निवृत्त कर्मचाऱ्यांचं कुटुंबही उपस्थित होते. गेल्या काही महिन्यात ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील मोठ्या प्रमाणात कारभारी निवृत्त झालेत. महिन्याला निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आकडा देखील मोठा आहे. दुसरीकडे ठाणे महापालिकेत नवीन भरती देखील रखडली असल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडत असल्यानं पालिका प्रशासन नवीन भरती प्रक्रिया कधी राबवणार याकडे सर्वांचं लक्ष लागले.